मा जिजाऊ पुरस्कार वितरणाचे कार्यक्रमाचे अध्यक्ष छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे प्रमुख आदरणीय मोहनरावजी जगताप साहेब, माझे सहकारी मित्र नारायणरावजी डक, आदरणीय स्वामीजी, बबनरावजी पप्पा सोळंके, या व्यासपीठावर आवर्जून उपस्थित असलेले राजेश घोडे, आदरणीय सारंगी पाटील यांचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित असलेले श्री पाटील, व्यासपीठावर स्थानपन्न असलेले जिजाऊरत्न पुरस्कारानं वितरित झालेले सन्माननीय मान्यवर, या निर्भीड पत्रकार संघाच्या वतीनं ज्यांना ज्यांना या ठिकाणी पुरस्कार वितरित केले असे सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले मान्यवर, माजलगाव शहरातील प्रतिष्ठित नागरिक आणि त्याचप्रमाणे निर्भीड पत्रकार संघावर प्रेम करणारे माजलगाव शहरातील शेतकरी बंधूंनो आणि मित्रांनो, आज या बीड जिल्हा पत्रकार निर्भीड पत्रकार संघाच्या वतीनं आणि त्याचप्रमाणे माजलगाव शाखेच्या वतीनं या ठिकाणी मा जिजाऊ पुरस्कार रत्न या ठिकाणी वितरित केला. खऱ्या अर्थानं त्यांना या ठिकाणी मी धन्यवाद देईन की समाजामध्ये ज्या ज्या जे या ठिकाणी करतात अशांचा सन्मान कुठंतरी झाला पाहिजे, हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी निर्भीड पत्रकार संघाचे या ठिकाणचे शेख सोळंके रासवे.